मस्साजोग येथे जे केजचे सरपंच आहेत संतोष देशमुख यांच्या हत्येच्या अनुषंगाने जे फरार आरोपी होते त्यांच्यापैकी प्रमुख आरोपी विष्णू चाटे याला आज स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी बीड शहर आणि आजूबाजूच्या एक बीड ते संभाजीनगर या मार्गावरती रोडवरती त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
त्यासोबत आणखी सर कोणी होतं, कशी कशा पद्धतीने ही सगळी कारवाई झाली, पाठलाग केला गाडीचा, नेमकं काय?
आमच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या टीम्स या मागील तीन ते चार दिवसापासून त्यांच्या मागावर होत्या. तर पुणे, त्याचप्रमाणे पुणे शहर, आजूबाजूचा परिसर, नाशिक शहर आणि संभाजीनगर या ठिकाणी त्यांचा शोध चालू होता आणि शेवटी ते आज पोलिसांच्या ताब्यात संभाजीनगर ते बीड या महामार्गावरती आम्हाला ते ताब्यात मिळाले.
त्यांनी शरणागती पत्करली, स्वतःहून पोलिसांसमोर हजर झाले अशी देखील चर्चा आहे सर.
नाही, ही बाब सत्य नाही आहे. पोलिसांनी प्रयत्न करून त्यांना ताब्यात घेतले आहे.
सर, या प्रकरणात आतापर्यंत किती आरोपी अटक झालेत आणि आता उर्वरित किती आरोपी अटकेसाठी कारवाई सुरू?
सदर प्रकरणामध्ये आतापर्यंत एकूण चार आरोपी अटक झालेले आहेत. जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे यांना आपण ताब्यामध्ये घेतलेले आहे.
विष्णू चाटे खंडणी आणि मर्डर दोन्ही केसमध्ये आहेत ना?
हो, बरोबर आहे. खंडणीच्या आणि मर्डर या दोन्ही गुन्ह्यामध्ये विष्णू चाटे हे आरोपी आहेत.
ज्या गाडीत तो होता त्या गाडीत अजून कोण कोण होते?
नाही, आपलं एल सी बीचं जे पथक आहे त्यांनी ताब्यात घेतलेलं आहे. अद्याप त्याच्याबद्दलची माहिती आपण अजून घेत आहोत.
नाही, ज्या गाडीत तो येत होता त्या गाडीत.
ठीक ठीक आहे ठीक आहे.
मला माहिती नाही.
आता माहिती घेत आहे.